नमः शिवाय. ओम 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 नमः शिवाय. Kachare Anil YouTube चॅनलवर तुमचे सर्व सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरील हा पहिलाच लाईव्ह सेक्शन आहे आणि आज लाईव्ह बनवण्याचे कारण असे आहे की श्रावणातील हा पहिला सोमवार आहे. श्रावणातील हा पहिला सोमवार आहे आणि पहिल्या सोमवारचे औचित्य साधून आता आपण भगवान शंकराची आणि संत बाळूमामाची पूजा करत आहे. मित्रांनो, अनिल कचरे ह्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आहे श्रावणी सोमवार, श्रावणामधला पहिला सोमवार आणि श्रावणातला पहिला सोमवार असल्यामुळे या चॅनलवर पहिलाच लाईव्ह बनवलेला आहे. तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा. आणि आता ह्या लाईव्ह सेक्शनमध्ये आपण श्री संत बाळूमामा महाराज आणि हर हर महादेव भोलेनाथची आपण पूजा करत आहे. बेल पान देऊन, अगरबत्ती लावून आणि वात लावून, तर अशी छोट्याशा प्रकारची पूजा केली जात आहे आणि ही पूजा करत आहे. आणि ही आपण आता ग्रंथ वाचत आहे, भगवान श्री शंकर महाराजांचा ग्रंथ वाचत आहे.
ग्रंथ वाचत आहे शिवलीला अमृत. शिवलीला अमृत पोथी पारायण आहे. तर मित्रांनो, शिवलीला अमृतामधील आपण ह्या बेचाळीस बेचाळीस ओव्याचं अध्ययन करत आहे. शिवलीला अमृत ग्रंथ ज्यांना वाचता येत नाही, वाचता म्हणजे टाईम नसल, भरपूर वेळ नसल, तर तुम्ही शिवलीला अमृताचा सार म्हणून एक बेचाळीस ओव्या आहेत आणि ती बेचाळीस ओव्या तुम्ही वाचू शकता, ग्रंथाचं पारायण करू शकता. आणि जर वेळ मिळत नसेल आणि थोडा वेळ असेल तुमच्याकडं आणि तुम्हाला महादेव महादेवाची भक्ती करायची असेल, भोलेनाथाची भक्ती करायची असेल श्रावण महिन्यामध्ये, तर तुम्ही शिवलीला अमृत हा ग्रंथ लावू शकता, शिवलीला अमृताचा पारायण करू शकता किंवा नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या म्हणू शकता. तर आता आपण बेचाळीस ओव्याचे पारायण चालू करत आहे, वाचन चालू करत आहे. तर तुम्ही ऐकून घ्यावे ही नम्र विनंती आणि चॅनलला नवीन असाल तर सपोर्ट करा, हीच तुमच्या चरणी तुमच्या चरणी प्रार्थना आहे मित्रांनो, आणि भगवान शंकर बाळूमामाच्या चरणी ही प्रार्थना आहे. तर आपण आता सुरुवात करत आहे बेचाळीस ओव्या. ओम नमो जी अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया कविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. कुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय, श्री नवनाथ महाराज की जय, शिवा पार्वती हर हर महादेव गुरुदेव दत्त. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शि ओम नमो नमो जी शिवा परमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंब ताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा, पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंद विलासा, माया चक्रचाळका विनाशा, अनंत वेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्मदक्षा, शुद्ध चेतना मनुजदमना मनमोहना कर्मचिका विशंभरा, जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे तेथे मुक्ती तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे दारुण विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी, संकटे अथवा हास्यकरण बलत्या मिशे घडोसी स्मरण, न कळता परिस लोहा लागून झगडता सुवर्ण करतसे, नकळता प्राशिता अमृत अमरकाया होते यथार्थ. औषधी नेता भक्षित परिरोग हरे तत्काळ. जे जे मंगलधामा निज निज जनतारक आत्मा रामा चराचर फलंकित कल्पद्रुमा नामा अनामा अतिता. हिमाचल सुतमनरंजना स्कंदजनका शपरिदोजदना ब्रह्मांड भाललोचना भवभंजना महेश्वरा हे शिवा वामदेवा अघोरा तप्तवृषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजाजरंगा गिरीशा धरा धरेंद्र दामान सरोवर तू शुद्ध मराळ. क्रीडासी निर्धार तव अपार गुणाशी परोपकार सर्वदा वर्णिता अनम्य न कळे तुझे आदी आदी माद्य वासन आपणाची सर्व करता कारण कोठे प्रकटसी यासी अनुमती ठाई ठाई. ब्रह्मादिका कोठे प्रकटसी आचरण ब्रह्मादिका जाणून भक्ताचे मानस तेच प्रकटसी जगविन्यास जगविन्यास सर्व काळ भक्त कार्यास भक्त का सर्व काळ भक्त कार्यास स्वयंगी उडी घालसी सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैकारी तो परम पावन संसारी होऊन तारी इतरांते. बहुत शास्त्र वस्त्रे शा शास्त्रवक्ते नर प्रायताचे करता विचार परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायचिता आगडे नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होय. सत्य सत्य त्रिवाचा जय जयाची पंचवदना महापापद्रुम कृतिकना मदमत्सर कारदना निरंजना भावहरका हिमाद्रिज माता गंगाधरा सुहासवदना कर्पूर गौराम पद्म पद्मनाम भनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अवि अविभूषणा नंदिवहना अर्ध अंधकर्मदना दक्ष प्रजापती मकभंजना दानवदमना दयानिधी. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नि धरेंद्र निधिनावरा त्रिपौरमर्दना कैलास वीरा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानु तेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधी प्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्ती त्रि त्रिमूर्ती पवित्रा परात्रा पंचदक्षत्रेत्रा पशुपते फयफनगात्रा परमंगला परब्रह्मादि. जय जयाजी श्री ब्रह्मांड मूर्ती तो वंद्य भोळा चक्रवर्ती. शिवयोगरूपे भद्राय प्रती अगाधनीती कतलाशी. जय जय भस्मदोलितंगा योगादिया भक्त भवंगा सकल जन आराधलिंगा नेई वेगी तुझ परी. जेते नाही शिवाचे नाम तो धिक् ग्राम धिक् आश्रम धिक् गृहपुर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संचार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळिकाम. जे ज्याजी शिवनामे भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुकी पुनरावृत्ती तो केवळ शिवस्वरूप. जैसे प्राण्याचे चित्त विषय गुंत्या रात्र तसे शिवनामे जरी लागत तरी मग बंधन कैचे. काम गज विदारक पंचनना क्रोध जल प्रदल प्रभंजना लोभाधरकार चंडकिरणा धर्मवर्धम दशभुजा मत्सर विपन कृष्णा दंभनगभेदका सहस्रनयना लोभ हा महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहाराम. निगमा निगमागमवंद्य दीनोदरा रूढमालंकित शरीरा ब्रह्मानंदे दयानिधी. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करती पय. सूत सांगे शौनिकादी प्राप्ती जय भस्म रुद्राक्ष धारण करती त्याशा पुण्यास नाही गणती त्रिजगती धन्य तो. जे करती रुद्राक्ष धारण त्याशी वंदता शुक्रादि शुक्रद्विन केवळ तयाचे घेता दर्शन तरी जन तत्काळ.
ब्रह्मादिक चार वर्ण ब्रह्मचार्यादी आश्रम संपूर्ण स्त्री बा स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तनाचा ना शिवकीर्तन नावडे मात्र ते अत्यंत जनापत्र लेल ना वस्त्रलंकार तरी केवळ पिताचे जरी भक्षित विष्ठान तरी केवळ समान मरंगाचे व्यर्थ नयन तैसे नेत्रतयाचे शिव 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 म्हणते वाचे मूळ न राहे पापाच्या ऐसे महात्मा शंकराचे निगमा वर्णितो. हे जो जगतात्मा सदाशिव ज्याशी वंदता शिवकमलदन गजासेंद्र माधव आणि नारदा योगींद्र जो जगद्गुरु ब्रह्मानंद अर्पणाब्दी मिलिंद शुद्ध चैतन्य जगतकेंद्र विश्वमृदयाब्दी जो पंचमुख पंचदशयन भावार्ध भक्तिजीवनम अगोर भस्मासुरमर्दन मेधातिज भूपती तो तू भ सोभजन धारका संकट रक्षी भोळे भाविका आयशी कीर्ती अवलेखा गाजते ब्रह्मांडी बनून भावे तुझ लागून शरण रिगलो असे मी दिन तरी या संकटाकडून प्रदक्षी. समाप्त. कुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. श्री नवनाथ महाराज की जय. शिवा पार्वती हर हर महादेव दत्त. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उडीशेंद्राची कंडे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडशोभत मुकुट बरा रुंजुन तेनु पुरे चरणी घागरी आदि लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ सोंड तोंड त्रिनयना दास रामाचा वाटपाय सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा विषयकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा रती व तुझ कृपगौरा कृपगौरा बोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विदुचे उदरण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमावेला. जयदेव देवी दैत्य सागर मंथन पैकी त्या माझ्या औषध ते तो आसुरपण प्राशन केले निळकंठ नाम ऋषी झाले. वेग्रांबर फणिवंद सुंदर मदनारी पंचानन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चार उत्तर रामदास अंतरी. जय देव गाली लोटांगण वंदन चरण डोळाना पाय रूप तुझे प्रेमी आलिंगन पूजन नवा ठळ रुक्मा ठोबा रुक्मा ठोलुक्मा ठोबा रुक्मा कुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री प्रणनाथ महाराज की जय. श्री नवनाथ महाराज की जय. शिवा पार्वती महादेव.
मित्रांनो, अशा प्रकारे पहिला लाईव्ह शिक्षण भगवान श्री शंकर भोलेनाथ के नाम, श्री संत बाळूमामा महाराज की. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. अशा प्रकारे श्रावणामधील माझा एक संकल्प असा आहे की श्रावणामध्ये प्रत्येक अध्यायना प्रत्येक अध्यायाचे अध्या अध्यायामधील प्रत्येक ग्र ग्रंथामधील प्रत्येक अध्यायाचे अध्याय वाचून त्याचे मराठीत अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा. धन्यवाद. नमस्कार. गुड नाईट आणि ओम नमः शिवाय.